Mumbai मध्ये पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे Bhandup भागाला सुद्धा पावसाचा मोठा फटका बसलाय. अनेक ठिकाणी Bhandup मध्ये रस्त्या रस्त्यांवर पावसाचं पाणी साचलेलं आहे. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं दिसून येते. वाहनधारकांना याचा अर्थातच मोठा त्रास होतोय. महानगरपालिकेकडून जलपंपानं पाण्याचा निचरा करणं सुरू आहे, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचले. पंप देखील पाण्याचा निचरा करण्यासाठी अपयशी ठरताना दिसतात. आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर Bhandup मधल्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवण्यात थेट जाऊया अमोलकडे. अमोल, Bhandup मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्याचं कळतंय आणि निचरा सुद्धा पाण्याचा होत नाहीये. मोठे जे पंप आहेत ते निचरा करण्यासाठी अपयशी ठरताना दिसतात. काय परिस्थिती आहे?
पाऊस उतरलाय तरी पण पाणी जर रस्त्यावर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात अजूनही या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज तो इकडचा जो उपसा नाला आहे तो थेट LBS road पासून ते पर्यंत जातो आणि मधल्या टप्प्यात जो रेल्वे रूळ आहे तो हा नाला जातो. परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या नाल्याचं पाणी आहे ते रेल्वे रुळांवर देखील साचलेलं होतं. पंप तिथे आपण ते या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. परंतु उपाययोजना आहे अनेक गाड्या आहेत रिक्षा चालक असतील, आपण हे पाणी गेल्यामुळे अशा प्रकारच्या गाड्या आहेत तर रस्त्यावर पाहायला मिळत आहेत.
ठीक. अमोल, आम्ही संपर्क करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतो. सध्या कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे. सध्या Mumbai मध्ये प्रचंड पाऊस आहे आणि या मोठ्या प्रमाणात हे पाणी साचल्याचं दिसतंय. काही वेळापूर्वी आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी या भागातली परिस्थितीचा आढावा घेतलाय, पाहूया.
रात्रीपासून Mumbai आणि उपनगरात सुरू असलेल्या पावसाचा फटका आहे तो आता सखल भागांमध्ये बसायला लागलेला आहे. आपण पाहतोय सकाळपासूनच या Bhandupची ही दृश्य आहेत. Bhandupचा हा विलेज रोड आहे. या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. खरं तर Bhandupचा LBS road असेल किंवा जे आतले सखल भाग आहेत, मुलुंड असेल, Bhandup असेल, विक्रोळी, घाटकोपर पर्यंतचा जो परिसर आहे, कुर्ल्याचा LBS road आहे, या ठिकाणी अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. खरं तर पालिकेचे हे जे पंप आहेत ते पाण्याचा उपसा करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे की ज्यामुळे हे पंप देखील पाण्याचा हा निचरा करण्यासाठी अपयशी ठरताना आपल्याला पाहायला मिळतात. ही बेस्टची आपण गाडी पाहतोय, धीम्या गतीने सध्या ही वाहतूक आहे ती सध्या रस्ते मार्गावर देखील सुरू आहे आणि काही वेळापूर्वीच लोकल सेवा आहेत त्या हळूहळू आता धीम्या गतीने सुरू झालेल्या आहेत. Bhandup आणि नाहूरच्या दरम्यान जे पाणी साचलेलं होतं रेल्वे ट्रॅकवर ते आता काहीशा प्रमाणात कमी व्हायला सुरू झालेलं आहे. त्यामुळे लोकल आहेत त्या हळूहळू आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे पावसाचा जोर जर आता अचानक जर वाढलाच तर खरं तर पुन्हा या लोकल सेवा आहेत त्या ठप्प देखील पडू शकतात. आणि रस्त्यावरची जर परिस्थिती पाहिली तर संपूर्ण मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी आहे ते पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळते. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
तर Bhandup मधून ही दृश्य आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. खरं तर रस्त्यांवर आधीच मोठमोठाले खड्डे आहेत, त्यात आता पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी काढण्याचं काम, त्या पाण्याचा निचरा करण्याचं काम हे पंपाद्वारे सुरू आहे. मात्र फारसं यश येताना दिसत नाहीये. सध्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यानं ठिकठिकाणी रस्त्या रस्त्यांवर अशा प्रकारे रस्त्यांना नाल्याचं, नदीचं रूप आलेलं दिसतंय.
हाँ हाँ, बोलिए ना. हाँ.
तर अशा प्रकारे मुंबईमध्ये रात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे रस्ते वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. अनेक ठिकाणी आज लोकल सेवा सुद्धा विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. तर रस्ते वाहतूक सुद्धा धीम्या गतीनं सुरू आहे. ठिकठिकाणी गल्ली बोळांमध्ये, रस्त्या रस्त्यांवर, अगदी मोठ्या रस्त्यांवर सुद्धा पाणी साचल्याचं दिसतंय. तर पावसामुळे एकीकडे लोकल सेवा सुद्धा विस्कळीत झाली. मुंबईमध्ये पावसामुळे दाणादाण उडालेली एकंदरीतच या दृश्यांमध्ये दिसतंय.
Zee 24 Taas.